नमस्ते, या व्हिडिओत आपण लोकमान्य टिळकांवर आधारित मराठी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक. यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक हे एक भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, पत्रकार, वकील, समाजसुधारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख नेते होते. त्यांचे संस्कृत अध्ययन घरातच झाले. वडिलांची बदली झाल्यानंतर ते पुण्यात आले आणि मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण पुण्यातच झाले. त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणित विषयात प्रथम श्रेणी कला शाखेची पदवी प्राप्त केली. कला शाखेतून पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढे शिक्षण सुरूच ठेवले. त्यानंतर सरकारी कायदा महाविद्यालयातून LLB पदवी प्राप्त केली. टिळकांनी ब्रिटिश राजवटीपासून भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या अनेक नेत्यांशी जवळचे संबंध निर्माण केले होते. त्यात बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय यांच्याशी त्यांची अधिकच जवळी होती आणि म्हणूनच लाल बाल पाल या नावाने तिघांनाही ओळखले जाई. टिळकांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली होती. बऱ्याच ठिकाणी समाजात जातीवरून चाललेल्या भेदभावाला विरोध केला, तसेच देशभर शिक्षणाचा प्रसार केला. सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन स्वतःमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना वाढवावी यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती हे उत्सव सुरू केले. या निमित्ताने ब्रिटिशांविरुद्ध लोकांना उभे राहण्यास जागृत करणे हा लोकमान्य टिळकांचा मुख्य उद्देश होता. टिळकांनी Deccan Education Society, New English School आणि फर्ग्युसन कॉलेजची स्थापना करून शिक्षणात महत्त्वाची भूमिका निभावली. फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते गणित व संस्कृत विषय शिकवत असे. ठिकठिकाणी स्त्री शिक्षणासाठी पाठिंबा दिला. यासाठी त्यांनी समाज प्रबोधनाचे काम केले. त्याचबरोबर त्यांनी जातीव्यवस्था आणि वर्णव्यवस्थेवर टीका केल्या.
भारतीय जनतेला जागृत करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. जातीय भेदभाव कमी करणे, बालविवाहाला विरोध, विधवा विवाह, महिला शिक्षण इत्यादी गोष्टींवर टिळकांनी अधिक भर दिला. या कार्यात त्यांना महादेव गोविंद रानडे, गोपाळ गणेश आगरकर, विष्णू शास्त्री चिपळूणकर, गोपाळ कृष्ण गोखले इत्यादी समाजसुधारकांनी मोलाची साथ दिली. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले होते. यांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला होता. हे करत असताना त्यांना अनेक वेळा तुरुंगवास भोगावा लागला. मंडाले येथे ते दीर्घकाळ तुरुंगात होते. तेथेच त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये त्यांनी गीतेतील कर्मयोगावर प्रकाश टाकला आहे. अनेक वेळा त्यांनी परदेशी वस्तूंवर बहिष्कार घातला आणि स्वदेशी वस्तूंचे स्वीकार करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केले. भारतीयांसाठी स्वराज्य मिळवण्यासाठी त्यांनी होमरूल लीगची स्थापना केली. होमरूल लीगच्या माध्यमातून अनेक लोकांमध्ये राजकीय जाणीव जागृत करण्याचा प्रयत्न केला व ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्ती मिळावी यासाठी सतत लढा दिला. देश स्वातंत्र्यासाठी सतत कार्य करणे, लढा देणे, तुरुंगवास भोगणे यातच ते आजारी झाले. त्यांना मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारख्या व्याधी झाल्या आणि यातच या महान भारतीय समाजसुधारकाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी निधन झाले. त्यांची जयंती व पुण्यतिथी संपूर्ण भारतभर साजरी केली जाते. अशा या महान महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.